नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत अशा एका कलाकारासोबत जो आपला खूप चांगला मित्र आहे आणि पालघरमध्ये ॲज अ कॉमेडियन असेल किंवा बरेचसे कॅरेक्टर तो करतो. जयेश जाधव जे जे आपल्यासोबत आहे. जे जे, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. अं, तुझं गाव कोणतं?
माझं गाव चापके तलावली, विक्रमगडमध्ये तालुका.
चापके तलावली, पा पालघर जिल्ह्यातला विक्रमगड तालुका. तर अं, त्याच्याकडनं आज आपण जाणून घेणार आहोत का त्याचा म्हणजे पालघरमध्ये तुझं पदार्पण किंवा एंट्री कशी झाली, तर काय होता तो फार मोठा किस्सा आहे, तर तो आमच्या प्रेक्षकांना सांगशील का?
स्टार्टिंगला म्हणजे मिस्टर अलीबाबा याची भेट कशी झाली, एका मित्राच्या लग्नात त्याला आमंत्रण होतं, तिथं तो भेटला ना, फॅन ना अलीबाबाचे आपण, तर गेला त्याचा त्याला लुक माझा आवडला, तर कुठला तरी गावठी ते नाम असा काहीतरी त्यांनी शॉर्ट फिल्म बनवली, तर त्याच्यात सांगते विलनचं हंग काम करायचं आहे, संग येशील का?
हम्म. हम्म. हां. हां.
तर मा अलीबाबाच्या जोडीला काम करायचं आहे म्हणजे चांगली गोष्ट आहे.
बरं.
तर ते काम केला. नंतर इकून देऊन म्हणजे कोणी कोणी बोलावला, तर जयेश जाधवमधून डायरेक्ट पहिलीच अक्षरा घेतली, जे जे केला ना, त्याच्यानंतर चॅनलचा नाव बनवला जे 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 भाई असा करून.
जे जे. हां.
असा आता इकून तिकून इकून तिकून आता आता जे जे भाईच फेमस झाला आहे ना.
चांगलं. बरं.
आज जिकडं तिकडं आज परत आला म्हणजे नितेश साहेबकड सूट आहे.
हम्म.
असं
तर तू म्हणजे तुझा लुक कसा काय, म्हणजे पहिल्यापासून तुला असा आवडतंय दाढी असा काय, कसा काय काय म्हणजे
हा, म्हणजे पहिल्यापासून बारीकपासून तर नाही, तेव्हा नव्हती, पण <laughs> अं, जेव्हा हा जरा हळूहळू ये आला तेव्हापासून ते तसाच ठेवून दिलाय अं, ना.
जेव्हापासून यायला लागली आहे. ओके.
आता काढला तर जवळ गेला तरी ओळखणार नाही, त्याच्यासाठी आता आहे ते रेवून देस लास्ट पर्यंत.
जातील तर ओळखणार नाही, कारण ती ओळख बनलेली आहे.
हो.
तर आता नवीनच मला वाटतं अलिबाबाचा पण एक नवीन व्हिडिओ होते, त्याच्यामध्ये पण
आ, काहीतरी फिरकी असा हा ना.
फिरके आबाची फिरकी पहिला पार्ट तो बघितला असेल तुम्ही.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर आता तो, तो एक आगामी प्रोजेक्ट आहे. अजून एक नितेश मुंडेच्या शूटिंग आहे, भानगड थ्री, शेवटची भानगड.
नितेशचा भानगड थ्री. से हा शेवटची भानगड आहे ना. आज त्याचा सूट होतं का नाही होत ते पण माहित नाही, पाणी पडत होतं.
अ, तो पण आगामी प्रोजेक्ट येणार आहेत.
हम्म.
तसेच नवनवीन व्हिडिओ आपण बघत राहू. आज एक थोडासा आपल्याला वेळ भेटला, त्याच्यामध्ये शॉर्ट आपण माहिती जे जेकडनं घेतली.
घेतली बरोबर.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचंसुद्धा
कॉमेडियन जे जे
कॉमेडियन जे जे हे चॅनल आहे, त्याच्यावर नक्की जाऊन व्हिजिट करा. धन्यवाद.
हां.